आहोत. हे स्पेशल ब्रायडलचं सेक्शन आहे, हे जे प्युअर पैठणी पैठ तर आता मी यांना विचारते की ह्या साडीची रेंज कशी असते म्हणून.
इथे साडेतीन हजाराच्या पुढे गडवाल आहे, पैठणी आहे, कलांजली पैठणी आहे.
अच्छा, हां, ओके,
या मिक्स बाय प्युअर येतात. येतात लायनिंगमध्ये पण येते, बुट्टीमध्ये पण येतात.
अच्छा, म्हणजे ह्या साड्या प्युअर प्युअर बाय मिक्स.
प्युअर बाय मिक्स असतात.
तर ह्या साड्याची रेंज चालू होते साडेतीन हजारपासून पुढे चालू होते.
साडेतीनपासून पुढे.
ज्या तुम्ही हे पाहतात नाही साड्या, सगळ्या साड्या. आणि ज्या ब्लाऊज वर्क वगैरे असतात त्या विथ ब्लाऊज वर्कचा डिमांड खूप आहे ना आता.
हो, आरी वर्क येतं ते. हे साडे चार हजाराच्या पुढे येतात.
आरी वर्क, आरी वर्कच्या ज्या ज्या साड्या असतात ब्लाऊजचं ते चार हजारच्या मिनिमम पुढे असतात. आणि हे खूप सिलेक्टेड सिलेक्टेड साड्या आहेत खूपच. ह्याची घडी जेवढी बारीक होईल तेवढी प्युअर रेशम राहतो, ह्याचं हे स्पेशालिटी आहे.
प्युअर रेशम असतं नाही, हलक्या फुलक्या असतात.
हां, तर ही sadi जाईल तुम्हाला कमीत कमी साडेतीन हजारच्या पुढचं रेंज हे चालू होतं इथे. आणि पूर्ण रॉयल लुकमध्ये. ह्याचा आपल्याला एकीचा पदर दाखवता येईल का? हां, हे पहा, पहा किती रॉयल कलर आहे आणि किती सुंदर आहे. आता आपल्याकडे प्युअर पैठणी असते ते. आता आपण पाहूया जे स्पेशल आहे प्युअर पैठणी, ते म्हणताना पण आपण असं म्हणतो. तर आता आपण पाहत आहोत जे आहे प्युअर पैठणी, सगळ्यांची आवडती असते, कारण ह्या साडीसाठी आपण आहे ना येवला, कारण मी स्वतः पण गेलेले येवल्याला, पैठण जिथे प्युअर साड्या ह्या तयार होतात ती आहे सगळ्या महिलांची आवडती आणि लाडकी प्युअर पैठणी sadi. ही किती रेंजपासून चालू होते आपल्याकडे?
ही प्युअर म्हटलं तर दहापासून पुढे, मग घेऊ तशी येते.
दहा पासून पुढे ह्या चालू होतात. दहा पासून प्युअर प्युअर साड्या पुढे चालू होतात. आणि रिअली आहे, कारण येवल्याला पण हाच रे रेंजमधून आहे. मी स्वतः पण ज्या प्युअर पैठणी घेतल्या आहेत तर. आणि ह्या प्युअर पैठणीचं वैशिष्ट्य असं आहे की ही प्युअरमध्ये लगेच दिसून येते की तुम्ही प्युअर पैठणी घातलेली आहे. आणि ह्याच्यावर हा जे पैठणीचं स्पेशालिटी असतं मोर, सगळ्या आवडत्या महिलांचं पैठणी म्हणलं की सगळ्यात आधी त्या प्रिपेअर करतात की मोर पाहिजे. तर ते पण सगळं सेशन तुम्हाला इथे पाहायला भेटेल. पैठणीमध्ये असंख्य प्रकार इथे आहेत.
ही एक येते गडवाल.
ओके, वाव, ही पहा खूप सुंदर आहे. काय रेंज आहे याचं?
अठरा अठरा हजाराची
अठरा हजार. ही आहे प्युअर गडवाल सिल्क, एकदम प्युअर आहे. कारण sadi पाहता क्षणीच असं वाटतं की किती रॉयल sadi आहे. ही आहे गडवाल सिल्क आणि हिची स्टार्टिंगच आहे का अठरा?
प्युअर.
प्युअर गडवाल सिल्कची स्टार्टिंगच आहे अठरा हजार पासून पुढे. आणि मी म्हणते ना, पाहिलं कीच किंमत लक्षात येते की ही sadi नक्कीच हाय लेवल असणार आहे. अच्छा, वा,
एक ती मिशू घे तानकेची.
ही आहे साऊथ कांजीवरम.
सगळं काय वर्क दाखवतो का?
साऊथ कांजीवरम. ह्या साडीचं वैशिष्ट्य पहा की याची बॉर्डर एक एकदम खुलून दिसते.
कलर त्याचा मागला घे दे.
ब्रॉड बॉर्डरची sadi, कांजीवरम sadi, साऊथ कांजीवरम. खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. पहा या साड्या अशा नुसत्या खोलल्या आणि पदर आणि जर sadi पाहिली की लगेच खुलून दिसते, तर त्याच्यामुळे आपल्याला वाटतं वा क्या बात आहे.
ही येते टिशू कांजीवरम.
अरे बापरे, हिची काय प्राइस आहे?
ही बावीस पासून, म्हणजे तशी ती अकरा पासूनच सुरुवात होते, पण मी तुम्हाला हाय क्वालिटी टिशू कांजीवरम.
बावीस. टिश्यू कांजीवरम. अच्छा, तर आता आपण पाहत आहोत टिश्यू कांजीवरम sadi की ही जी खूप हाय लेवल sadi आहे. आणि अशी एरवीची जी sadi असते ती अकरा पासून पुढे चालू असते आणि ही आहे
ही एकवीसची, एकवीस हजार.
एकवीस हजार रुपयाची प्युअर sadi आहे पाही, एकदम सुंदर. तर त्याच्यामुळे तुम्हाला किती पण हाय रेंजच्या साड्या पाहिजे असतील तर तुम्हाला अवेलेबल होतील.
रेड पाहिजे का गोल्डन पाहिजे विचार.
आणि ही sadi पहा, काय सुंदर sadi आहे. तुम्हाला ह्या साडीचा कलर कसा वाटतो मला कमेंट्स मध्ये टाका. तुम्हाला कोणत्या साडीचे कलर आवडतात, मी वेअर केलेली कोणती sadi, हे सगळं मला कमेंट्स मध्ये शेअर करा. पहा, एकवीस हजार रुपयाला sadi तयार करणं म्हणजे मजा आहे.
सात हजार सातशेची ती.
तर पहा, आपण आलेलो आहोत ब्रायडल सेशन मध्ये आणि मी तुम्हाला दाखवते की नवरीसाठी जे स्पेशल घागरे असतात ते घागरे आपल्या बन्सीलाल मध्ये कोणत्या व्हरायटीचे आणि काय रेंज पासून आहे. तर भाई आपल्याला हे घागरे आहेत, हे आपल्या बन्सीलाल मध्ये स्पेशल काय रेंज पासून जातात?
फक्त चार हजार.
हे घागरे फक्त चार हजार पासून तुम्हाला भेटतील आणि याचे कलरफुल आहे आणि ह्याच्यामध्ये स्पेशल ओढणी आणि विथ शेला.
विथ शेला
म्हणजे बघा सगळ्या ब्रायडलची पसंती ओढणी पण लागते आणि शेला पण लागतो, तर आपल्याला मॅचिंग भेटणार आहे. ह्याचा रेंज आहे फक्त चार हजार पासून पुढे चालू होतं घागरा. तर मी तुम्हाला दाखवते आता ब्रायडल मध्ये आणि फुल वर्क ब्लाऊज.
आणि हे दुपट्टा मोठा.
हे पहा, विथ ब्लाऊजचं पण वर्क एवढं सुपर आहे, फिनिशिंग छान आहे आणि दुपट्टा तर भारीच. वा क्या बात आहे. आणि रेट पण पहा, प्राइस फक्त चार हजार चार हजार पासून पुढे. तर आता आपण पाहतोय असे नवनवीन घागरे. तर पहा हा सुंदर रेड कलरचा घागरा एकदम सुंदर आहे आणि ह्याच्यावरचं जे वर्क आहे ते फिनिशिंग पण छान आहे, एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे, एकदम क्लिअर फिनिशिंग आहे. तर भैया ह्या घागऱ्याची किंमत सांगशील का?
फक्त साडेतीन हजार.
फक्त साडेतीन हजार रुपयाला. वाव, फक्त साडेतीन हजार रुपये मध्ये पूर्ण भरीव घागरा आहे आणि साडेतीन हजार पासून पुढे ह्याचं रेंट चालू होईल जसं पाहिजे तसे. आणि तुम्हाला पहा प्युअर वर्क, ओढणी आणि विथ शेला, विथ शेला मस्त आहे शेला.
हे विथ शेला बघा, शेला. हे राजवाडीमध्ये
आता आपण पाहतोय राजवाडी, राजवाडी घागरा. हो तुम्हाला दाखवते एकदम प्युअर राजवाडी घागरा आणि ज्याचा कलर कॉम्बिनेशन पण आहे एकदम हटके.
रिमिटिंग पण बघा,
आप हा याचा कलर कॉम्बिनेशन पण पहा की आता जर तुम्हाला अलग वेगळं कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर हा आहे राजवाडी घागरा. ह्याचं प्राइस काय आहे भैया?
असं साडेचार हजार.
साडेचार हजार पासून सुरुवात होते अशा घागऱ्यांची आणि त्याच्यामध्ये पण येतं तुम्हाला एकदम डिझायनर ब्लाऊज, डिझायनर ओढणी. शेला आहे काय?
नाही शेला नाही.
कारण याला शेला नाहीये, कारण ह्याचं कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे.
हा एक मारवाडी स्टाईल बघा, मारवाडी स्टाईल.
कोणता आहे? मारवाडी स्टाईल.
हा म्हणते मी हा म्हणते.
खूप स्पेशल आहे आणि घातल्यावर तर असं वाटतं वाव, खूप सुंदर आहे, पूर्ण रॉयल लुक आहे. ते बन्सीलालमध्ये स्पेशल व्हरायटेड इथे जेंट्ससाठी काय काय आहे त्याची आपण आता माहिती घेणार आहोत. तर चला सर,
ठीक आहे, दाखवतो. काय दाखवायचे ताई? टी शर्ट.
आपल्याला आता टी शर्ट पासून आपण सुरुवात करूयात.
आता आमच्याकडे हा व्हरायटी आहे. सर्वात पहिलं sangita kothari मॅडमचं बन्सीलाल मिलमध्ये स्वागत आहे आणि आमच्याकडे ब्रँड आहेत ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. हाफ शर्टचा एक चांगला कलर आहे, तो पण दाखवलेला आहे. काही बोलताना माहिती वेगळी वेगळी तुम्हाला ऐकायला मिळेल, ती ऐकून घ्या. हा आहे फोगीचा ब्रँड, ज्याच्यात तुम्हाला बारा कलर मिळणार आहेत. त्यानंतर हे आहे डॉलरचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला फुल साईज मिळणार आहे. ह्याच्यात बारा कलर मिळतात बन्सीलाल मिलमध्ये. त्यानंतर डाऊन शोल्डर पॅटर्न आहे, ह्याच्यातसुद्धा अनेक कलर मिळतात. खूप फॅन्सी आहे, हँडवर्किंगचा डिझायनर हा पीस आहे. त्यानंतर नाईट पॅन्टचा एक ब्रँड आहे, ज्याच्यात पण वेगळे वेगळे लोगो आणि पॅटर्न बघायला मिळतात. कार्गोचा पण एक ब्रँड आहे, ज्याच्यात पण खूप वेगळे वेगळे ब्रँड आहेत. कपडा तर एकदम गॅरंटेड आहे, काही प्रॉब्लेम झाला तर एक्सचेंज होईल.
खूप सुंदर.
अशा प्रकारची व्हरायटी बन्सीलालमध्ये सेटनी ठेवलेली आहे. कुठल्याही कपड्याला प्रॉब्लेम येणार नाही. एक वेळेस अवश्य भेट द्या आणि नक्की खरेदी करा. ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जाहिरात पहिल्यांदाच करीत आहोत, ह्या हिशोबानेच खरेदी करा तुम्ही.
आणि जे चॅनलच्या माध्यमातून येतील त्यांना अजून डिस्काउंट
डिस्काउंट नाही, डिस्काउंट तर केलेलाच येत आहे, त्याची काळजी करू नका तुम्ही.
हो ना, कारण डिस्काउंट आहे, हो डिस्काउंट आहे, क्वालिटी आहे, कलरफुल आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून पाहिजेच काय आहे ना.
डिस्काउंट शंभर टक्के मिलला केलेला आहे याच्यात. हो, एक नंबर क्वालिटी, शंभर टक्के. हो, अजून काही नवरदेवची व्हरायटी दाखवू.
आणि मेन charholi च्या सेंटरमध्ये आहे. आता आपण अजून व्हरायटी पाहणारच आहेत. तर आपल्याला टी शर्टच्या रेंज इथून कितीपासून सुरुवात आहे?
साडेचार साडेतीनशे ते आठशेपर्यंत.
साडेतीनशे ते आठशे मध्ये तुम्हाला भेटणार आहे एकदम व्हरायटेड ब्रँडेड टी शर्ट.
हो,
सगळ्या एजच्या मुलांसाठी आपल्याकडे इथे बन्सीलालमध्ये टोटली ड्रेसेस अवेलेबल आहेत.
किड्सपासून एजेडपर्यंत सगळ्यापर्यंत
किड्स पासून, हा जन्मलेल्या बाळापासून सगळं काही. तर आता आपण टी शर्टचं पाहतो, इथे पूर्ण खजाना आहे टी शर्टचा. तुम्हाला वेगवेगळे हा कलर्स वेगवेगळे, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत, आणि तुम्ही जो म्हणताल तो ब्रँड इथे अवेलेबल असतो आणि एकदम रिझनेबल प्राइसमध्ये.
वेगळे वेगळे कलर्स आहेत, सगळे पॅटर्न वेगळे आहेत, कंपन्या वेगळे आहेत.
कारण तुम्ही जर इथे एक टी शर्ट घ्यायला आला तर तुम्हाला इथे असंख्य प्रकारचे टी शर्ट पाहायला भेटतील आणि एकदम एकदम कलर असे आहेत ना की तुम्ही कितीही वर्ष,
शंभर टक्के. नऊ वर्षापासून जे ब्रँड ठेवलेले आहेत, नऊ वर्षापासून जुन्या शाखेपासून एकही कलर गेलेला नाही आहे.
अरे वा,
सुरुवातीच्या वडगाव रोडच्या शाखेपासून बन्सीलाल टेक्स्टाईल, आता बन्सीलाल मिल charholi फाटा आणि आज चौथी शाखा माणिक चौक चाकण, असे चार शाखेचं आहे.
हा अच्छा, म्हणजे आपल्या चार शाखा आहेत इथे.
हो, चार शाखा आहे. शीतल शेठ चोरडे.
शीतल शेठ चोरडिया ह्यांच्या बन्सीलालचे चार शाखा आहेत.
मालक, ओनर,
तर पहिली शाखा कुठे आपली?
वडगाव रोड, बन्सीलाल गोडाऊन.
वडगाव रोडला पहिली शाखा आहे. बन्सीलाल गोडाऊन, डायरेक्ट गोडाऊन, डायरेक्ट मिल म्हणजे बन्सीलाल.
दुसरी शाखा बन्सीलाल, म्हणजे गिरायकाचं कन्फ्युजन वाढणार नाही.
हा
मिलमधून डायरेक्ट तुम्हाला कपडा मिलमध्येच मिळेल.
हो,
व्हरायटी चांगली, कलर चांगली, पॅटर्न कलर सगळे पाहायला मिळणार आणि सेल्समन असतील, हेल्पर असतील, सर्व्हिससुद्धा चांगली मिळणार. जे की पुण्यात जाऊन गर्दीत खरेदी करण्यापेक्षा एक वेळेस इथं भेट दिली तर तुम्हाला कुठल्याही खरेदीला प्रॉब्लेम येणार नाही.
खूप छान.
एक सो
एक फंक्शन होतं तर तिथे सगळ्या लेडीजला विचारलं की तुम्ही साड्या सध्या कुठे खरेदी केल्या आणि इथलचं मला ब्रँडेड शॉप जे आहे त्याची माहिती पाहिजे होती म्हणून विचारलं. तर प्रत्येक जणींनी सांगितलं की आम्ही आता सध्या बन्सीलालमध्येच शॉपिंगला जातो.
हो, हे नवीन शॉप झालेले, दीड वर्ष झाले, खूप गर्दी आहे, गिरायकाचा चांगला प्रतिसाद आहे आणि सेटचं जुनं व्यवसाय असल्यामुळं एकदम गिरा विश्वासू, जे खानदानी गिरायक म्हणतात ते ह्या क्षेत्रात आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहे.
हा, विश्वासू. हो
हो,
हो, कारण विश्वासू आणि मी म्हणते व्हरायटेड फ्रेश स्टॉक म्हणलं तर इथे सगळीकडे नाव ऐकलंय मी बन्सीलाल मिल, त्याच्यामुळे तुम्ही इथं बिंदारी
बन्सीलाल मिल मिल नगरचे आहेत का? सम उसमें काय गर्दी थोडी कमी आहे.
सगळे घ्या, कस्टमर वगैरे सगळे घ्या. तुम्ही नाही क्लिकमध्ये. नमस्कार मंडळी, आपण आता पाहिलेले आहेत सगळे ब्रायडल पॅटर्न आणि महिलांसाठीचे सगळे शालू, साड्या, पैठणी, कांजीवरम हे सगळं आपलं महिलांचं सेक्शन झालेलं आहे. तर आता महत्वाचा मुद्दा की नवरदेवांसाठी काय, मुलांसाठी काय, तर आता प्रेझेंट होत आहेत तुमच्या समोर की जे नवरदेवाचे ट्रॅडिशनल ड्रेस असतात ते ज्याच्यासाठी आपण फिरतो आणि खूप फिरावं लागतं ट्रॅडिशनल ड्रेससाठी, तर ते सुद्धा आपल्याला इथे बन्सीलालमध्ये अवेलेबल आहे अगदी कमी रेटमध्ये. तर जे कोणी नवरदेव सध्या आहेत त्यांनी बन्सीलालला सगळ्यात आधी भेट द्या.
सर्व महाराष्ट्रातील ग्राहकांचे बन्सीलालतर्फे हार्दिक स्वागत. आलेल्या आपल्या youtub चॅनलच्या ताई sangitatai kothari यांचं मनस्य स्वा बनारसी सा शालू, पैठणी sadi, काठपदर sadi, प्रि प्रिंटेड sadi, ऑर्गेन्झा sadi जशी मिळते त्याचप्रमाणे मेन्सवेअरमध्ये जर खरेदी करायची असेल तर खूप मोठा प्रश्न पडतो. अशाच प्रकारचा आपल्याकडे एक शेरवानी आहे जो की ह्या मुलाला पूर्ण परिधान केलेला आहे, ज्याच्यावर हँडवर्किंगमध्ये एक शेरवानीमध्ये जो पिंक कलरचे डॉट आहेत, माळ प्रॉपर सेट आहे, जो फेटा असतो दुले राजाचा, दुपट्टा आणि मोजडी पूर्ण सेटअप हा पंधरा हजाराच्या शेरवानीमध्ये बसतो. त्याचप्रमाणे मीडियममध्ये जर पाहायला गेलं तर एक सात आठ हजाराच्या रेंजमध्ये दुसरी शेरवानी दुसऱ्या मुलाला एक आपण परिधान केलेली आहे, ज्याच्यावर फेटा वाईन कलरचा आणि वाईन कलरची ओढणी आहे, खाली मोजडी आणि शेरवानी. हे जो पूर्ण सेट आहे ना हा बसतो सहा हजार पाचशे रुपयापर्यंत. साडेतीन हजार रुपयापासून तर बारा हजाराच्या रेंजपर्यंत जी शेरवानी बन्सीलालमध्ये मिळते. आणि दुसरा पॅटर्न जो मी अंगावर परिधान केलेला आहे, एक कॉटनची पॅन्ट आहे, नेव्ही ब्ल्यू कलरचा शर्ट आहे आणि वरून मोदी जॉकेट आहे. ह्याच्यात आणि फॅन्सी कलर तुम्हाला बन्सीलाल मिलमध्ये मिळणार. charholi फाटा पुणे, आळंदी देवाची रोड. अरे ऐक ना.
नाही नाही घ्या घ्या. आणि आपण आज भेट दिलेली आहे बन्सीलाल शॉप जे आहे charholiमध्ये, मेन सिटीमध्ये आहे. तर त्याच्यामुळे आज तुम्ही पाहिलेलं आहे की बन्सीलालमध्ये किती व्हरायटी सगळं शॉपिंग आपलं होतं आणि त्याच्यामुळे आता या खरेदी करा आपल्या बन्सीलालमध्ये.